नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. साधारण राज्यात तापमानाची तीव्रता वाढत जाणार आहे. लाई लाई होण्याची शक्यता वाटत आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करत चला, आत्ताच लाईक करून ठेवा. हवेची परिस्थिती पाहायला गेलं तर जागोजागी कमी दाबाचं क्षेत्र आज होतं दुपारी, त्यामुळे तापमान वाढ झालेली आहे. मुंबई, सोलापूर या पट्ट्यात सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र होतं. तापमानाची तीव्रता वाढलेली होती. स्तब्ध वातावरण आणि हलकेसे उत्तरेकडून वारे, हलके उत्तरेकडून थोडेसे वारे होते, पण आपल्या दक्षिण बाजूला कमी वाऱ्याची परिस्थिती, त्यामुळे तापमानाचा चटका वाटत होता. तसेच उन्हाचा चटका उद्याही वाटणार आहे, का तर हुबळी, बळ्ळारी, नंद्याळ ह्या भागात म्हणजे कर्नाटकाच्या मध्य बाजूने कमी दाबाचं क्षेत्र दाखवते. त्यामुळे कर्नाटकच्या साईडच्या जेवढे जिल्हे आहेत म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिण बाजू तेवढ्या भागातून तापमान वाढ आज होणार, उद्या होणार आहे. आणि साधारण उद्या ढगाळ हवामान परिस्थितीसुद्धा इकडे सांगलीच्या दक्षिण बाजूने, कोल्हापूर, गोवा ह्या बाजूने ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे. कर्नाटक राज्यातसुद्धा <clears throat> ढगाळ हवामान होणार आहे. उंचावरचे ढग असणार आहेत, क्वचित ते पाऊस कुठे काही देणार नाहीत, पण ढगाचे उंचावरचे ढग दिसून येत आहेत. महाराष्ट्रामध्ये कोरडे वातावरण उर्वरित भागात राहणार आहे. एकंदरीत उष्णता उद्या वाढणार आहे. साधारण 30-35 सेल्सिअस आज तापमान होतं. ढगांची परिस्थिती उद्या दक्षिण भारताच्या आग्नेय कोपऱ्यातून दिसून येते, म्हणजे चेन्नई, तिरुचिरापल्ली ह्या भागातून ढगाळ हवामान आहे जास्त. आणि इकडे गोवा आणि सांगली, रत्नागिरी ह्या साईडला थोडंसं ढगाळ हवामान परिस्थिती होणार आहे कोल्हापूरपर्यंत. एकंदरीत पाहता उद्या ढगाळ हवामान असल्यामुळे तीव्रता, उष्णता वाढणार आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीतून अरबी समुद्राच्या साईडला थोडीशी ढगाळ हवामान किंवा आता सध्या असतील, म्हणून महाराष्ट्रात कुठे दिसणार म्हणजे पावसाची ढग वगैरे काही नाही आहेत. एकंदरीत मुंबईच्या आसपासच तेवढे ढगाची परिस्थिती दिसत आहे. पुढे जाऊन पाहायला गेलं तर पावसाची परिस्थिती पाहायला गेलं तर पावसाची परिस्थिती कुठेच दिसत नाही आहे. असं वातावरण कोरडं आहे. फक्त उत्तर भागातून श्रीनगर, जम्मू आणि काश्मीर ह्या भागातून पश्चिमी आवर्तन येताना दिसते 2 दिवसात, आणि ती श्रीनगर, केलांग ह्या साईडलाच आहे. त्याची तीव्रता वाढत जाऊन 5-6 दिवसात जरासं थोडं स्ट्रॉंग तयार दिसते.
पण महाराष्ट्रात कुठेच पावसाची शक्यता किंवा असे जबरदस्त ढगाची परिस्थितीसुद्धा नाही. नागपूरच्या पूर्वेस म्हणजे तेलंगणा ह्या भागातून सुद्धा थोड्याशी पावसाचे ढग आहेत आणि भुवनेश्वर ह्या भागातून सुद्धा पाऊस तयार होण्याची शक्यता वाटत आहे हे 5-6 दिवस, 2-4 दिवसामध्ये. उर्वरित महाराष्ट्रात कुठेच पावसाची शक्यता दिसत नाही. तापमानाची पाहायला गेलं तर तापमान साधारण आज सुद्धा 35 सेल्सिअसपर्यंत तापमान सर्वच भागातून 34-35 सेल्सिअस तापमान होतं. उद्याही साधारणतः 30-35च्या पुढे तापमान होण्याची शक्यता वाटत आहे. एकंदरीत महाराष्ट्र, कर्नाटक, उर्वरित भारत देशामध्ये जम्मू काश्मीर सोडलं तर तापमान वाढ दिसून येत आहे. उष्णता, उन्हाळ्याचा चटकासुद्धा वाढलेला आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.